आजकाल लोक शहरासोबतच ग्रामीण भागातही डाएट, व्यायामामुळे पौष्टिक खाणं पसंत करतात. त्यामुळे आपण बघतो की healthy snack, superfood, protein rich, low calorie असलेल्या मखानाची मागणी प्रचंड वाढली आहे. पण या मखानाची शेती कशी केली जाते असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय? तर त्याचं उत्तर अवघ्या एका मिनिटात देणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात. मखाना शेती म्हणजेच भारतातील सर्वात अनोखी शेती अशी त्याची एक ओळख आहे. का तर मखानाची शेती तलावामध्ये केली जाते. ही शेती करण्यासाठी शांत आणि उथळ तलाव आवश्यक असतात. त्यातच युरियल फेरॉक्स या जलवनस्पती वाढू शकतात. ऐकायला नाव अवघड आहे ना, पण याला ग्रामीण भागात फॉक्सनट प्लांट किंवा मखाना प्लॉट असं म्हणतात बरं का. पाण्यावर तरंगणारी रुंद काटेरी पाने, खाली लांब देठ आणि पाण्याखाली लपलेली गोल काटेरी फळे, याच फळांच्या आत मखानाच्या बिया असतात. याच बिया उन्हात सुकवल्या जातात, नंतर गरम वाळूमध्ये भाजल्या जातात आणि त्याचाच तयार होतो मखाना. बरं, ही शेती पर्यावरणपूरक, कमी खर्चिक आणि जबरदस्त नफा देणारी आहे असं बोललं जातं. म्हणजे खतांचा खर्च, जास्त देखभाल करावी लागत नाही. पण पाण्याचे तलाव आणि योग्य व्यवस्थापनाची गरज यासाठी सर्वात महत्त्वाची असते. कापणीनंतर तलावातील चिखल नैसर्गिक खतासारखा उपयोगी पडतो असंही काही शेतकरी अनुभवातून सांगतात. आता बिहार, आसाम आणि पूर्व भारतातून शेतकरी मखानाची शेती करून तांदूळ, गव्हाला पर्याय देत आहेत. कारण मखाना एक हेल्दी, प्रोटीनयुक्त, ऑर्गॅनिक स्नॅक असल्याने बाजारात त्याला किफायतशीर दर मिळतो.